नमस्कार. सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या ज्ञानशृंखलेमध्ये या पुढच्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या दोन एपिसोड्समध्ये आपण मेडिसिन विषयाशी आणि किडनी विषयाशी संबंधित डॉक्टरांशी सविस्तर चर्चा केली आणि त्यांच्याकडनं बऱ्याचशा गोष्टींवर आपण आपलं ज्ञान प्राप्त करून घेतलं. आज त्याच आपण त्या धर्तीवरच पुढं जात आहोत आणि आज एक दुसऱ्या महत्त्वाच्या विषयाला आपण आज हात घालणार आहोत. जनरल surgery हा एक मोठा विषय आहे. surgery ऑपरेशन हे म्हणलं तर लोकांना एक मनामध्ये एक नेहमीच एक अनामिक प्रकारची भीती असते, कुठंतरी हे टाळता येईल का, हे करणं आहे का, मग ह्याच्यात किती रिस्क आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सगळेच असतात. पण याच्यावर योग्य ते मार्गदर्शन करून घेणं आणि आपल्या स्वतःच्या मनातली भीती घालवून घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण वैद्यकीय उपचारामध्ये जसं मेडिसिन किंवा नॉन सर्जिकल गोळ्या औषधांच्या मार्फत होणारे उपचार ही जशी एक उपचार पद्धती आहे, तसाच दुसरा रस्ता हा शस्त्रक्रियेच्या मार्फत रुग्णाला बरं करणं हाही तेवढाच महत्त्वाचा उपचार पद्धती आहे. तर आज आपल्याबरोबर आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये काम करणारे वरिष्ठ general surgeon doctor Sushil Deshpande. Sushil Deshpande हे MS general surgeon आहेत. त्यांच्याकडं इंटरनॅशनल फेलोशिप्स आहेत. हेपॅटोबिलियरी surgery, GI surgery आणि लॅप्रोस्कोपिक surgery ह्या विषयात त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि वैद्यकीय क्षेत्रात सर्जिकल फील्डमधला त्यांचा अनुभव हा 30 वर्षापेक्षा जास्त आहे. आज त्याचाच फायदा इथल्या सर्व रुग्णांना मिळत आहेत. नमस्कार डॉक्टर सुशील.
नमस्कार.
मी अगदी मूळ मुद्द्यापासून सुरुवात करतो की जनरल surgery म्हणजे काय, अगदी एक कॉमन लोकांच्या मनात असणारा प्रश्न.
जनरल surgery हा तसं जर बघायला गेलं हा खूप मोठा विषय आहे. आपण जर पहिल्यापासून माहिती घ्यायचं ठरवलं तर surgery ही खरं तर surgery किंवा शल्यचिकित्सा ही भारताची जगाला मिळालेली देण आहे. आणि आपल्या आयुर्वेदामध्ये पहिला जे शल्यचिकित्सक सुश्रुत, त्यांनी बऱ्याचशा आताही होत असलेल्या ऑपरेशन्सबद्दल माहिती आणि त्यामध्ये वापरली जाणारे जे साहित्य आहे त्याच्याबद्दल माहिती आयुर्वेदातही दिलेली आहे. आता आपण जे आपल्याला अपेक्षित जनरल surgery जी आहे ती आपण त्याला मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथिक मेडिसिन जे म्हणतो, ह्याचा उदय हा पाश्चिमात्य देशात झाला, जे काही त्यालासुद्धा काही शतकांची आता हिस्ट्री आहे, बॅकग्राऊंड आहे. आणि जसं विज्ञानाने प्रगती केली तसे हळूहळू नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन ऑपरेशन, surgery त्याच्यामध्ये होत गेल्या. तर जनरल surgery ह्या विषयामध्ये सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स हे येतात. फक्त काळानुसार आता हळूहळू जनरल सर्जरीमध्ये येणाऱ्या ऑपरेशन्सचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. आता जे होतात, पोटाचे ऑपरेशन्स होतात किंवा कॅन्सरचे ऑपरेशन आहेत, हृदयाचे ऑपरेशन्स होतात किंवा अपघात झाल्यानंतर ट्रॉमा surgery आहे, हे सगळे जे ऑपरेशन्स आहेत ही पूर्वी जनरल सर्जनच करत होते. जसं विज्ञानाने प्रगती केली तसे हळूहळू ह्याचे विभाग वेगवेगळे होत गेले.
तर थोडक्यात जसं नाव आहे जनरल surgery, म्हणजे तो पूर्णच डोक्यापासून पायापर्यंत सर्व ठिकाणी जे जे ऑपरेशन्स होतात तो सगळाच जनरल surgery या भागामध्ये होतो. काही वर्षांपूर्वी पूर्ण सर्व शस्त्रक्रिया या जनरल सर्जरीच्या अंडरच यायच्या, परंतु आता कालानुरूप ज्याच्यामध्ये खूप सब स्पेशलायझेशन झालेलं आहे, नवीन नवीन वेगवेगळ्या स्पेशालिटी आल्यात आणि मग मेंदूचे ऑपरेशन करणारे वेगळे, हार्टचे ऑपरेशन करणारे वेगळे, ENT surgeons वेगळे, ऑर्थोपेडिक सर्जन्स वेगळे, असंच वेगवेगळे त्याच्यात सगळे विभाग जे आहेत ते झालेले आहेत. तर आता जनरल surgery आजच्या आपल्या चर्चेपुरतं मला असं वाटतं आपण पोटाच्या शस्त्रक्रिया एवढ्या भागापुरतं मर्यादित ठेवू, म्हणजे ते सर्वांसाठीच थोडंसं उपयुक्त राहील. तर आता पोटाच्या शस्त्रक्रियामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आजकाल सगळ्यांना एक मुख्य असतं की डॉक्टर माझं ऑपरेशन दुर्बिणीद्वारे होईल का नाही, हा पहिला प्रश्न असतो. तर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया किंवा लॅप्रोस्कोपिक जनरल surgery या विषयावर थोडासा आम्हाला माहिती द्या.
बरोबर. दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया म्हणजे शस्त्रक्रिया ही दुर्बिणीद्वारे होत नाही, तर शस्त्रक्रिया हे डॉक्टरच करतात. फक्त पोटामध्ये दुर्बीण टाकून त्याच्या आपल्याला चित्र जे आहे हे TV स्क्रीनवर बघितलं जातं, ज्याच्यामध्ये ते चित्र मोठ्या दिसतं आपल्याला आणि त्यामुळे करण्याचे जे आपलं प्रिसिजन आहे ते वाढतं त्याच्यात. फक्त ह्याकरता ह्या प्रकारच्या सर्जरीज करताना एक विशेष प्रकारचं प्रशिक्षण सर्जनना घ्यावं लागतं. आणि आता जसं नवीन जसे सायन्स की विज्ञानाची प्रगती झाली, नवीन नवीन ऑप्टिकल इमेजिंगमध्ये जी काही प्रगती झाली, त्यात नवीन कॅमेरे आलेले आहेत, सिस्टीम अपग्रेड झाल्या, तर त्यामध्ये आता ऑपरेशन्स होणारीसुद्धा दुर्बिणीद्वारे जी आहेत त्याच्यातही नवीन भर पडत चालले. जेव्हा की हे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया ह्या पहिल्यांदा फक्त पित्ताशयाच्या थैलीतील खड्यांसाठी सुरुवात झाली होती. आज त्याच्यात अपेंडिक्सचंही ऑपरेशन केले जात आहेत, हर्निया surgery होते आहे, कॉम्प्लिकेटेड बाकीच्या ज्या सुप्रा मेजर surgery ज्या म्हणतात त्यासुद्धा, म्हणजे विपल्स surgery आहे किंवा कॅन्सर सर्जरीमधल्या कोलोरेक्टल सर्जरीज आहेत, ह्या खूप सगळ्या सर्जरीज ह्या दुर्बिणीद्वारे आता केल्या जात आहेत.
रक्तस्राव खूप कमी, पेशंटला होणारा जखमेचा व्रण कमी आणि पेशंटचं रिहॅबिलिटेशन ज्याला आपण म्हणतो, रिकव्हरी ज्याला म्हणतो, ती खूप जलद गतीने होते. हे बेस मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचे त्याच्या मागचे फायदे होऊ शकतात. आता तुम्ही जसं म्हणलात की पित्ताशयाचं थैलीचं ऑपरेशन, गॉल ब्लॅडर surgery ज्याला आपण म्हणतो, पित्ताशयात खडे झालेत, तर ही जी खूप कॉमन आढळणारी गोष्ट आहे. पण ह्या आजाराला म्हणजे प्रत्येक गॉलस्टोन, प्रत्येक पित्ताशयात असणाऱ्या थैलीतल्या खड्याला ऑपरेशनच लागतं का?
नाही, आपल्याला त्याच्याकरता काही थोडीशी अधिक माहिती जरुरी असते, कारण कधी कधी असं होतं की आपण काही दुसऱ्या कारणासाठी पोटाच्या तपासण्या केल्या जातात आणि त्याच्यामध्ये पित्ताशयाच्या थैलीत खडे दिसतात. असं असताना आपल्याला सगळ्याच रुग्णांना त्याचे म्हणजे त्याला रुग्ण म्हणता येत नाही, पित्ताशयाच्या थैलीमुळे तो आजार जर नसेल तर आपल्याला सगळ्यांनाच त्याच्यासाठी ऑपरेशनचा सल्ला दिला जात नाही. तर ज्यांना आपण पोटात दुखतं आहे, पित्ताशयाची थैली पोटात उजव्या बाजूला वरती असते, तर त्या ठिकाणच्या दुखण्यासाठी जेव्हा तपासणी केली जाते किंवा बाकी काही आजार आहे ज्याच्यामध्ये म्हणजे कावीळ झाली आहे आणि आपण तपासणी केली आणि त्याच्यामध्ये पित्ताशयाच्या थैलीत खडे दिसून आले, तर मात्र जरूर पेशंटला ऑपरेशन सांगितलं जातं आणि हे जनरल सर्जन करतात. हे जनरल सर्जरीचाच भाग आहे. पण सगळेच पित्ताशयाच्या थैलीतल्या खड्यांकरताची ऑपरेशन जनरल सर्जन करत नाहीत, तर त्यातल्या काही ऑपरेशन जे असतात हे विशेष प्रशिक्षण घेतलेले हिपॅटोबिलियरी सर्जन करतात.
ओके, म्हणजे हेपॅटोबिलियरी surgery, यकृत ज्याला आपण म्हणतो, तर यकृताच्या शस्त्रक्रियेत जे तज्ज्ञ असतात त्यांना हेपॅटोबिलियरी सर्जन. पण मग हेपॅटोबिलियरी surgery याच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया येऊ शकतात?
ह्याच्यामध्ये जसं आता आपण म्हणलात की लिव्हरची surgery आहे, त्याच्यामध्ये पित्ताशयाच्या थैलीचंही ऑपरेशन जे जनरल सर्जनच्या रुटीन ट्रेनिंगच्या बाहेरचे जे आहेत ते किंवा ते ऑपरेशन्स आहेत. नंतर पँक्रियाज जी ग्रंथी आपल्या पोटात असते त्याची ऑपरेशन्स हे हिपॅटोबिलियरी सर्जन्स करतात. आणि हे जी सगळे जे ऑपरेशन्स जे आहेत हे बराच वेळ चालणारे आणि मोठ्या सेटअपमध्ये, मोठ्या हॉस्पिटलमध्ये करायचे हे ऑपरेशन्स हे असतात.
ॲक्च्युली म्हणजे hepatobiliary surgery itself is a very critical surgery, म्हणजे ती खूप मोठ्या तज्ज्ञ प्रकारात किंवा खूप निष्णात डॉक्टरांकडूनच करण्यासारखी surgery आहे. आणि ह्या सर्जरीला लागणाऱ्या बाकीच्या गोष्टी कुठल्या अपेक्षित आहेत?
आता हिपॅटोबिलियरी surgery मी जसं म्हणलं की हे सुप्रामेजर ऑपरेशन्सच्या विभाग म्हणजे ह्या प्रकारात जातात, ह्या लांबलचक चालणाऱ्या सर्जरीज आहेत, तर त्याच्याकरता त्या ऑपरेशनकरता भूल देणारे सुद्धा प्रशिक्षित असे भूलतज्ञ लागतात. त्यांना त्याच्यातली ही माहिती पाहिजे, कारण त्या व्यतिरिक्त आहे की ह्या ऑपरेशन्सच्या आधीसुद्धा आपल्याला जे पेशंट्सचे तपासण्या करायला लागतात त्याच्यासाठी रेडिओलॉजी विभागही तेवढाच चांगल्या प्रकारचा आणि त्यातले तज्ज्ञ असे रेडिओलॉजिस्ट आपल्याला लागतात. त्याशिवाय आपल्याला जे एंडोस्कोपी लागते त्याच्यातलेही तज्ज्ञ, म्हणजे ज्या दुर्बिणीद्वारे आपल्या आतड्याची माहिती आपल्याला जे देऊ शकतील असे तज्ज्ञ डॉक्टरही त्याच्यामध्ये लागतात. कारण हे ऑपरेशन हा एक भाग आहे, पण ऑपरेशनच्या नंतरही ह्या सगळ्यांची आपल्याला गरज लागू शकते, कारण त्याचे काही ऑपरेशनमध्ये काही इनहेरंट धोके असतात त्याच्यामध्ये आणि त्याचे रुग्णाला, पेशंटला पूर्णपणे बरा करण्यासाठी ह्या विविध जे शाखा आहेत त्यांची आपल्याला गरज त्या त्या हॉस्पिटलमध्ये असणं जरुरी असते.
डॉक्टर, हेपॅटोबिलियरी सर्जरीमध्ये आत्ता एक महत्त्वाचं जसं आहे की आता आपण मागच्या आम्ही एपिसोड्समध्ये चर्चा केली होती की किडनी ट्रान्सप्लांट, किडनीच्या एपिसोड्समध्ये हार्ट ट्रान्सप्लांट आहे, बोन मॅरो ट्रान्सप्लांट आहे, तसंच लिव्हर ट्रान्सप्लांट पण एक महत्त्वाचा इश्यू आहे. तर लिव्हर ट्रान्सप्लांट ही जी surgery आहे ह्याचं सध्याचं आपल्या इथलं काय अस्तित्व आहे आणि ते कसं शक्य आहे आणि कुठल्या रुग्णांसाठी ते जनरली लागतं?
लिव्हर ट्रान्सप्लांट ही हिपॅटोबिलियरी सर्जरीमधली सगळ्यात मोठी surgery आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
बरोबर.
आता जे सरकारी नियम बदलले आहेत आणि सरकारच्या एकूण त्यांच्या पाठबळामुळे आता लिव्हर ट्रान्सप्लांट ही सगळीकडे आता होत आहेत. लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे आपल्या रुग्णाचे जेव्हा लिव्हर काही कारणाने काम करत नसेल, मग ते जन्मजात विसंगतीमुळे असेल किंवा काही आजारांमुळे असेल किंवा वाढलेल्या कॅन्सरमुळे असेल, तर अशा ह्याच्यामध्ये ते रुग्णाचे लिव्हर काढून टाकणे आणि डोनर जो लिव्हर देणार आहे, मग तो लाईव्ह रिलेटेड डोनर असेल किंवा ब्रेन डेड जे पेशंट असतात, कॅडॅवरिक, अशा रुग्णांचं लिव्हर ह्या पेशंटमध्ये बसवलं जातं आणि त्याला लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणतात.
Cadaveric.
ही एक मोठी surgery आहे आणि त्याच्याकरता आज aurangabad मध्ये जे काही आपल्याकडे aurangabad मध्ये आता लिव्हर ट्रान्सप्लांट व्हायला लागलेले आहेत आणि त्याचा नंबर वाढतच जाणार आहे. त्याच्याकरता लिव्हर ट्रान्सप्लांटमध्ये विशेष प्रशिक्षण घेतलेले असे सर्जन लागतात. या सर्जरीज खूप जास्त वेळ चालतात आणि तसंच ते मात्र रुग्णाला त्याचा फायदा 100% आहे.
सो लॅप्रोस्कोपिक surgery आणि हेपॅटोबिलियरी surgery या दोन आता आपण थोडीशी सविस्तर चर्चा केली. आज आपण डॉक्टर सुशील देशपांडे यांच्याबरोबर या दोन सर्जरीच्या दोन सब स्पेशालिटी म्हणू त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती घ्यायचा प्रयत्न केला. खूप मोठा विषय आहे, खूप डीपमध्ये याचं डिटेलिंग आहे, परंतु आज मला फक्त एवढंच आहे की सांगायचं आहे की जसं डॉक्टरांनी सांगितलं की ह्या ज्या हाय एंड surgery आहेत, ह्या खूप ज्या क्रिटिकल सर्जरीज आहेत, तर ह्या सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल्समध्ये अगदी व्यवस्थित प्रमाणात रेग्युलर प्रकारे ह्या केल्या जातात. आणि जसं डॉक्टर म्हणले तसं ह्या सर्जरीला तज्ज्ञ सर्जनची तर गरज आहेच आहे, पण त्याबरोबर तेवढ्याच निष्णात असणारे भूलतज्ज्ञ, ऑपरेशन थिएटरचा तो सगळा असणारा, त्याच्यात लागणारे सगळे रिक्वायरमेंट्स, सगळे high end machines, ICU backup लागतो, हार्टचे डॉक्टर, किडनी डॉक्टर किंवा अजून बाकी सगळ्या ज्या सब स्पेशालिटीज आहेत त्या सगळ्या एका छताखाली असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कुठल्या रुग्णाला कुठल्याही वेळेला कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरांची कधीही ज्यावेळी मदत लागेल तरी ती ताबडतोब आपल्याला उपलब्ध असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या हाय एंड सर्जरीज आपल्या इथे रेग्युलर या रुग्णालयामध्ये केल्या जातात आणि त्या चांगल्या प्रकारे पार पडतात. माझं सर्वांना असं नम्र आवाहन आहे की पोटाच्या हे जे आजार आहेत त्याच्याबद्दल कुठल्याही गैरसमजाला बळी पडू नका. तज्ज्ञ डॉक्टरांचं वेळीच मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यावर उपचार करा. धन्यवाद.